बारड तालुका मुदखेड ग्रामीण रुग्णालयात स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियानाअंतर्गत 1700 रुग्णांची तपासणी करण्यात आली असून महारक्तदान शिबिरात रक्तदान हेच सर्वश्रेष्ठ दान समजून नागरिकांनी रक्तदानाचा हक्क बजावलेला आहे. केंद्र शासन, राज्य शासन तसेच जिल्हा आरोग्य विभागाच्या वतीनं महाआरोग्य शिबिराचे सेवा पंधरवडा अभियानानिमित्त आयोजन करण्यात आले होते. या शिबिराचे उद्घाटन जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर संजय पेरके यांच्या हस्ते करण्यात आले आहे. वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर अभिजित देशमुख, भाजपा जिल्हा महामंत्री बाळासाहेब देशमुख, वैद्यकीय अधिकारी doctor Nagashettiwar, doctor Sukalikar, doctor Vibhutwar, doctor Suleman, doctor Tiwari, doctor Kiran Deshmukh Baradkar, सेवा सहकारी सोसायटीचे अध्यक्ष किशोर देशमुख यांच्या प्रमुख उपस्थिती होती. यावेळेस डॉक्टर अभिजित देशमुख यांनी दमामुक्त भारत कार्यक्रमाची माहिती दिली. दमा रुग्णांना फूड बास्केटचे वाटप करण्यात आले. सेवा पंधरवडा 2025 महाआरोग्य शिबिरात स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियानाअंतर्गत महिला रुग्णांची विशेष तज्ज्ञांकडून तपासणी करण्यात आली. यासोबतच रक्तदाब, मधुमेह, दंतरोग, नेत्ररोग, स्तन आणि गर्भाशयरोग, मुख कर्करोग यासह आदी रुग्णांची तज्ज्ञांकडून तपासणी करण्यात आली. निवड करण्यात आलेल्या दिव्यांग लाभार्थींना प्रमाणपत्र वाटप देण्यात आलं. यासोबतच वंचित दिव्यांग लाभार्थ्यांची तपासणी करून शासकीय रुग्णालयात जाण्याचा सल्ला दिला आहे. महारक्तदान शिबिरात पंचक्रोशीतील नागरिकांनी सहभाग नोंदवून रक्तदानाचा हक्क बजावलेला आहे. अभियान यशस्वीतेसाठी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर नंगशेट्टीवार, अधीक्षक doctor Abhijit Deshmukh, doctor Kiran Deshmukh, doctor Sukalikar, doctor Suleman, doctor Vibhutwar, doctor Tiwari, आरोग्यसेवक बोधगिरे, आटकोरे, कोकाटे मॅडम, राहुल वैद्य यांच्यासह आरोग्य कर्मचारी यांनी परिश्रम घेतले.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N24 Marathi news channel.